इथं असं झालंय, नांदनाला नांदन, जे नांदते तिला नको नांदू आणि जे नाही नांदत तिला म्हणायचं नांद. इथं उलटच झालंय सर्व.
अश्विनी, का झालं, कम रडती?
की जो बात तो नहीं ना जान रे, सपनों की रात तो नहीं ना जान रे, हम दीवाने खो गए आपके, तू मेरा है सब.
सासूबाई, हा सासूबाई, रानात पाणी नाही, बाया तिथं ताण लागले ते किती उशीर झालं मी आवाज देते तुम्हाला.
काय
अहो पाणी संपलंय रानातलं. तुम्ही काय इथं जवान पोरीसारखं गाणे म्हणायला लागले, नाचायला लागले. आम्ही करायला पाहिजे नाही.
हे काम आहे ना तुझं आहे आणि तुला याच्यासाठी आणलंय या घरात, समजलं ना?
ती सासरा असता तर परवडला असतं. गेला मग वर करून बिचारा कसला चांगला सोन्यासारखा होता.
काय काय तू काय मालकीन झाली माझी? माझी मर्जी, मी डान्स करेन, काही पण करेन, तुला घेणं देणं काय का? तुला मालकीन ठेवलं माझ्या पोराने का ग?
अहो मला माहितीये मी नाही तुम्हाला बोलू शकत, पण मी किती आवाज दिला पाण्यासाठी. बायांना पाणी नाही तिथं बाया तरसावून गेल्या पाणी पाणी करून.
लागली होती का मरायला तू बिना पाण्याची? द्यायचं ना नेऊ ना, पाणी पाणी करते.
आणि तुम्ही इथं तमाशा लावलाय घरात. काय जरा तर लाज वाटाय पाहिजे तुम्हाला.
चल पाणी घेन व्हाय पुढे चल. नैनो की जो बात तो ना जान रे, पण
सासूबाई, तुम्ही माझा हात उगारला का? सणासुदीचा हात उगारला? माझा हात उगारला का सणासुदीचा?
उगारला नाही अजून, पण लावीन दोन तोडले, समजलं ना? हा मग काय करणार तुम्हाला मारशील?
तुम्ही मला मारणार का? मी काय आभाळातनं पडली का? मला मारणार का तुम्ही? हा,
आवाज खाली कर. जवा करून आणली तवा तोंडावरची माशी उठत नव्हती नाही का? आता बंग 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 करायला लागली का? का ग?
तुमचं ते मोठं घरण पोकाळ वासा हेच म्हणते ती, पण वेळेला आम्हाला पोटाला अन्न पाणी भेटत नाही.
हा जाय काम कर, वय काम करायला.
काय केस मोकळी सोडले ती, काय साडी घातली या सणासुदीची, हिला कळतंय का काय?
ए नीट बोल जरा, आईने काय वळण लावलं का नाही?
अ माझ्या आईपर्यंत जाऊ नका सासूबाई.
तुला बोला ती. हा तू पण मला ना आवाज आवाज घाल, तुझ्या नवऱ्याची ना आई आहे मी, समजलं ना?
मला आई आहे म्हणूनच मी तुम्हाला इज्जत देते, नाही तर दहा टाइम कोल्ली असती.
हा अरे अगा गा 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 इज्जतचा तर धजिया उडवला तू तो पार. हा
नाही जर अजून उडवला आता दाखवते तुम्हाला. येऊ द्या माझा नवरा.
हा नवऱ्यावाली झाली हे गणी बारा भेंडी येऊन दे त्याला, दाखवते मी माकाच का काय. नैनो की जो बात तो नहीं ना जान बे, सपनों की रात तो नहीं ना जान बे, तू मेरा है सनम, तू ही मेरा हमदम, तेरी.
त्रास देते का ग?
मावशी न बोललेलंच बरं आहे. आता तिला काय लाज आहे का? कुशाल बारक्या पोरीगत नाचत बसली या. आपण किती वेळेस पाणी पाणी करत होतो का नाही? नो गाल गुच्छ घेते, काय तिला कळत नाही. काय करायचं सांगा बर.
आमचा सासरा लय चांगला होता आहे का नाही हो?
का काय हा झालं का झालं सुरू? आणि का मावशी तिच्या कानात मुतता तुम्ही? हा देता का आमची आग लावून चांगल्या घराचं वाटोळ?
आम्ही काय आगलाय तो चांगलं शिकित उलट.
हा हा लय चांगलं शिकित आम्हाला माहिती शेजार पाजार कसे असतात हो.
मग काडी लावून पेटून द्यायचं.
हा काडी लावून पेटून द्यायचं माझ्या पाहिजे. सुनाला म्हणायचं तुझी सासू काम नाही करीत, सासूला माणसं तुझी सून काम नाही करीत आहे ना. हेच केलं तुम्ही होय, दुसरं काय आलं तुम्हाला?
हे चालू.
काय हसता काय ती तारा. चल वय खुराप नीट खुरप्या.
ए नवरा म्हणतो काय, नवरा म्हणतो काय?
नवऱ्याचा भावरा केला तिने. हा माझ्या सुनाने. तुम्हाला माहिती का आमच्या घरात काय आहे, काय नाही?
नाही बाई.
झाकली मुठ सव्वा लाखाची, मला जेवायला सुद्धा देत नाही ती, माहिती आहे का?
अगं.
आणि माया चुगल्या करती याच्या त्याच्या पाशी उचापाशी.
अ मी आता काय चुगल्या नाहीत केल्या. काय म्हणलं का हो मावशी मी?
काय नाही म्हणलं.
काय तर बोलले का मी तुम्हाला? हा तुमच्या कानात काय गेलंय व?
जसं माझ्या कानात काही गेलं होतं आहे ना.
केळं ऐकून घ्यायचं काय हो तुम्ही सणासुदीचं दिवाळीचं लावलंय माझ्या माग?
हा आम्ही आयटम बॉम्ब आहे, सुतळी बॉम्ब मोठा आहे ना, त्या मागे लावायला आणि काडी लावायला तुला आहे ना. हा
काडे बिडी म्हण नका सणासुदीचं भरल्या रानात माझ्या सोन्यागत वा- ही संसार चाललाय माझा ग बसा. मी माझ्या नवऱ्याकडे बघून इथं राहिले, पण आता त्या नवऱ्याकडे बघून पण मला नाही राहायचं.
माहेरात माहेरात नाही भटर भटर करीत तोंड चालीत जे करते ना ते सासर घरी करते तू का ग? त्याच्यामुळे तू लवकर लग्न केलं, तुला भाजलं लवकर आईने तुया तू अशा गुणाची होती.
अ सासूबाई तुम्ही जे पाहिजे ते तोंडाला लगत बोला नका.
लागली बॉम्बलायला, पा पा लागली बॉम्बलायला. जसं गेला तिचं कुणी माहेरचं तिच्या बोंबलं ती का ग? हा काय पा, पा.
तुमच्या तिकडे जाऊ दे, मी चालले.
होय, मावशी, हो, मावशी, पा, त्याला त्या पडले लोळायची तिच्या. काय भेटत नाही, एकदम गरिबाची पोरगी आहे ती. काय नाही तिला. कशाची करू तुम्ही? ती आम्ही आमच्या आम्हाला माहिती आहे.
घ्यायला लागल्या त्या सुना साबाजून.
हो, तिला रोज तिला भारी भारी परोठे आणि हेन तेन करू करू घालते. चांगलं केलं ना कोण नाव नाव नाही घेत सासाचं, वाईट केलं ना सारा जुनाच प्रचार त्या सासूचा इथून तिथून. या कुरकुर.
इथं असं झालंय, नांदनाला नांदन, जे नांदते तिला नको नांदू आणि जे नाही नांदत तिला म्हणायचं नांद. इथं उलटच झालंय सर्व.
अश्विनी, का झालं, कम रडती? हा, आठ दहा दिवसावर दिवाळी आली आणि तू कुशल डोळ्यातून पाणी काढती, काय झालंय काय?
विचारा तुमच्या आईला, माझं काय चुकलं का सांगा, मी कुठं कमी पडले? शेतातलं म्हणलं शेतातलं सकाळी सहा वाजता उठते, पाणी ठेवते, तिला कपडा सकट बाथरूम मध्ये आप देते. या कुशाला आता तुम्ही सांगा, तुम्ही नाचू द्या काही करू द्या, त्यांचं जीवन आहे, आपल्याला त्यांच्या जीवनात नाही अडवायचं ना. मी आता जाणार आहे माझ्या आईकडं.
अ-
लोक भाऊबीजेला जात्यात पण मी आताच जाणार आहे.
अगं पण तू तू गेलं मग माझं कसं व्हायचं का? तुला माहिती आहे, दिवसभर गुरा मागं राहतो मी. हा, वय
तुमची आई मला चटणी भाकरी शेवट काय देते का तुम्ही सांगा ना, देते का?
नाही ना, मग मी आता मस्त बघतो ना, मस्त काम करते पर.
आणि त्या बाईला म्हणते मी रोज पराठे देते हिला, तूप लावून दही लावून, हिला कसं हिच्या तोंडात आळ्या किड्या पडल्या पाहिजे त्या ग. मला असं ना नको नको झालंय तुमच्याकडे बघून राहिले या.
बर तू मग आता माझ्याकडे बघूनच राहा मग.
आव दसा कुठनं आली माझ्या नशिबाला काय माहिती. गेली असती तर सासऱ्याच्या आधी वर तोंड करू तर नाहीच मला इथं राहायचं.
अगं नको तसं नको करू, मग इथं नाही राहायचं मग काय करायचं बरं? रडू नको ना तू. म- मग एक काम करतो, मी बोलतो आईला.
जा तुम्ही बोल जा बघ, मी नाही येत तुझ्या आईचं म्हणून काय मला नको.
जे होईन ते होईन, आज बोलतोच म्हणजे दरवेळेस का सहन करून घ्यायचं असतात का गोष्टी? हा एकदा झालं, दोनदा झालं, प्रत्येक वेळेस तेच तेच का?
परत म्हणाल दिलं माझ्या लेकाचं कान भरवून, ती एक नंबर आहे, बारके पोरगत नसती. मैंने क्या किया आणि तूने क्या केलं, लाज वाटाय पाहिजे आता नातवंड सुना आल्या.
आज बरं जाऊ दे, तुम्ही काय म्हणतो तर आपल्या आपल्याच गोष्टी आपल्या आपल्यातच राहू दे, कशाला मग रडते आता लोक बघतील परत काय म्हणते.
मग
हे बघ तू रडू नको आता, तू अजिबात काळजी करू नका. सणासुदीचं माझ्या बायकोला त्रास देते दिवसभर, तिकडे गाव कोळपी ती लोकांना सांगतोय तिला हे खायला कधी देते आणि ते खायला देते, हे करून घालते आणि ते करून घालते. जे होईन ते होईन, तू चल, तू माझ्या संग चल, आज बघशील तुझा नवरा काय आणि काय नाही, तुला तुला सांगतो मी, चल. हा तू चल, आज बघतोच आईकडे काय ना, हा जे आहे काय नाही ना ते आजच मिटून टाकू सगळं. हा
मी नाही येत ते तोंड बघायला, तुम्हीच बघा तुमच्या आईचं तोंड, जावा.
नाही ना बरं मी जाऊन बोलतोच, जे होईन ते होईन. आज लय लय झालं आता, लय सहन केलं मी.
काय म्हणणार आता नंतर चला हिनं भांडणं लावून दिले असेच म्हणणार. दोन तोंड येते, इकडून एक बोलायचं आणि इकडून एक बोलायचं.
भाजल्या लवंगी मिरची वणी चरचर चरचर करते हा. आता परत तिला दारात उभी नाही करीत.
आहे आता लय सहन केलं बरं का, आता सहन होणार नाही आता सांगतो मी.
उठली का कानात मांजरावानी?
हा
हा आला का भांडायला? हिने नको नको सोडून दिलंय माझ्या सुनाने मला, जसा बीपी हाय करून ठेवला माझा.
हा नको नको केलं म्हणजे तू ते करते ते कमी काय? हा तू करते ते त्रास देते कमी काय?
काय म्हणला?
हा गरीबाची पोरगी मग एवढा त्रास द्यायचा असतो का?
काय त्रास फिसकाय नाही दिला, उलट परोठे फिरोटे करून खाऊ घालते.
हा माहिती आहे तू पराठी करते काय करते, नुसतं ना तुला नुसतं गाव कोळपायला पाहिजे नुसता.
अरे नीट बोल नाही तर.
हा नाही नाही तर काय, नाही तर काय.
हा मग मुतली का मुतली मांजरीवाणी काढत?
हा
हा नाही तर नाही तर हा हा काय गं?
सासूबाई
ए सोड हात सोड, माझा झालं की मी काय करेन
मारायचं नाही, हात मारायचं नाही. कशाला मारताय त्यांना, कशाला मारताय?
मग? काय पूजा करू का त्याला? आरती करू?
आ मी आता शांत बसले.
आरती करू त्याची? मग नाही तर काय करशील, मला मारशील का? अरे बघ बघ कशी भट्टर भट्टर करते आईला तुझ्या.
नाही नाही बरोबर आहे तिचं, म्हणजे तू मग तुला कोणी बोलायला नाही म्हणजे आमच्यावर अत्याचार करते काय तू?
हा काय अत्याचार केला तुला? कोण मारेन मग? हा तुम्हाला झाला का तिला झाला?
हा
सासूबाई मार दिला असता ना तरी आम्ही घेतला असता, पण तुम्ही आधी सुधीनं राहा. तुम्ही कसं राहताय ते बघा. चार चौक आम्हाला नावं ठेवायला लागली
अगं तुझ्यामुळे आता घरात खेळ झाला, खेळपाडी बाई आहे तू, घरात अशी करणारी बाई आहे तू. हा ले माय लेकाला तू आहे ना अलग करणारी बाई आहे, एवढी घाण बाई आहे तू.
आणि तुम्ही आ- असं जुळवून दिलं का तुम्ही? अ सासूबाई नीट बोला, इज्जतीत बोला, सांगते तुम्हाला.
नाही तर काय करशील? मारशील मला? हा मारशील नाही तर काय करशील?
इज्जतीत बोला, इज्जतीत बोला. म- मलाही जास्त बोलता येतं.
बर मी काय म्हणतो, आय
हिला डोक्यावर घेऊ नको अक्षा, तुला लय जड जाय नाही.
तुम्ही बा- मग आता काय करायचं मग? बायकोचं ऐकायचं का आईचं ऐकायचं?
मग तू ऐकायचं कोणाचं? मग तिचं ऐकायचं का?
हा मी बी बघतो ना डोळ्याने काय चाललंय काय नाही. तू किती त्रास देते का?
हा काय त्रास दिला तिला एवढा?
हा काहीच नाही, तसं काहीच नाही केलं.
एवढा एवढा बोलला काय आऊचा भाऊ करते एवढा?
हा
ये रे
मला काय सवय नाही आऊची भाऊ घर.
एवढं एवढं बोललं तर
अ सणासुदीची भांडणं नको भरल्या घरात.
हा लय लय लय.
एवढं मोठं घर आहे, तिलाच राहू दे, तिलाच दिवाळी करू दे, तिलाच खाऊ दे, राजाची राणी होऊ द्या. आपला माझ्या आईच्या तर जाऊन दिवाळी साजरा करू आहे तसं तुमचं घर आणि तुम्ही तसंच राहा.
चल
अरे मी आईला पाहिलं का? अरे तुला बोलत आईला जरा काही लाज लज्जा होय सोड.
सोडली मी.
अरे बाईला बघ काही लाज लज्जा हा जरा बेशरम
मग सासूने जरा आई सारखं वागले पाहिजे ना, मग बोलतात माणसं.
कसं अगो बागा ग
तू नुसतं धासू पुसूक धासू पुसूक चालू राहतं.
डोक्यावर घेते ना आरती करते तिची साऱ्या गावात आहे ना.
हा, बस एवढंच बोलणं आहे. तू म्हणते तसंच करू, जाऊ तिकडे मामीकडे जाऊ, तिकडे करू दिवाळी.
झालं ना म्हणा जोग, झालं ना,
काय ते म्हणते ते मोठं घर आणि पोकाळ वासा. हा चला हो.
झालं ना, तोडला ना तुम्हाला लेखाला. निघ निघ, तुला सतरा रस्ते सगळं इकून तिकून मी पण मोकळी होते. ठेवते तुम्हाला बंबुऱ्या. आता तर मला तर लय टेन्शन आलं बाई, एवढं मोठ्या घरात एकटी कशी झोपणार मी? हा लोक मला नाव ठेवते. नको नको जाऊन दे, मीच माघार घेते बाय, येते त्यांना घेऊन. अक्षय, अक्षय, अश्विनी पाय पडत तुमच्या. अक्षय, अश्विनी,
गाणं मी आता ऐकणार नाही. एवढे दिवस नाटकं झाले ना ते पुरेसे झाले. आता आम्हाला तर सुखाने एवढं चार घास तर आमच्या आयुष्यात जाऊन खाऊ द्या.
आई हा, हा, आता बघ
अक्षय तू तर मला लेकरू आहे ना अक्षय, मला करमायचं नाही रे अक्षय, त्याशिवाय नाही करमायचं.
मग करमायचं नाही, मग आता कळतं करमायचं नाही. हा मग हिला त्रास देताना तेव्हा कळायला नाही का?
मला सोडून एवढ्या मोठ्या घरात मी
सासूबाई बास करा, सुखानं आम्हाला माझ्या आईची तर दिवाळी करू द्या, चार घास खाऊ द्या.
हा
तुमचं तुम्हाला लख लाख.
कुठे जाणार नाही रे अक्षय, तुमच्या दोघांना सोडून गाव कोळपायचे नाही, तुझ्या कुठे डांगणवाडा करायची नाही. तू जे म्हणून ते पूर्व दिशा मी स्वयंपाक करून खाऊ घालीन ग
आ-
तुमचं आता रडगाणं बाद झालं.
तुला.
तुम्ही हे कायम तुमचे नाटक ऐकते.
आई मग मस्त मी डोळ्याने बघतो तू किती त्रास देते तिला, किती उठतं बस नुसतं हे करते का ते, असंच करते न तसंच करते.
अरे बाबा लोकांचं ऐकून करायचे रे, माझी जीवाला लय पस्तावा आला रे, तुम्ही चालले मला सोडून अक्षय.
मग आता आता एक काम कर, लोकांचं ऐकून केलं ना तू लोकांच्याच घरी राह, आहे का नाही?
नाही रे नाही रे नाही, मला माहिती आता लोकांचं नाही ऐकाव.
नाही नाही नाही, नको नको नको. आम्हाला ना एक आलाय तुम्ही काय म्हणा, सव्वा लाखाची मोठ धरलेली, लाखाची मोठ, पण तुम्ही काय ठेवली नाही.
हा.
चार भिंतीच्या आतच ठेवायचं ना आपल्या घरातलं.
नको जाऊ रे अक्षय, मला सोडून अश्विनी, नको जाऊ.
काय नको जाऊ. हा बघ आई,
नको नको,
नाही रे अक्षय.
हा बघ आई, आम्हाला आमचा संसार करू दे. उगा तुझ्यामुळे ना आमच्या संसाराचं वाटोळ होत आहे.
नाही रे, नाही होऊन देणार वाटोळा मी, अजिबात होऊन देणार नाही वाटोळा.
आम्ही नाही.
भांडे घासीन, स्वयंपाक करीन, रानातलं काम करू लागेल, सगळं काम करू लागेल
तुला ते काम करते म्हणतच नाही, तू काम कर म्हणून. तू तुझ्या आईच्या जागेवर बसून खा ना, फक्त- फक्त माग टुमणं कशाला लावते तू?
मी बा
असंच करते न तसंच करते. हा, तू मकर हल लावले माहिती का तिचे?
हा, माहित लय मोठी चूक झाली. सांगेल मारून घेऊ का अश्विनी? पाया पडते तुझ्या अश्विनी, पाया पडते,
नको नको नको, पाय नको पडो. बस सासूबाई, आम्ही नाही जात.
पाया पडते.
ऐका, पाय नको पडू.
हा.
मी तुमच्या लेकीसारखीच आहे आणि तुम्ही माझ्या आईसारखं आहे.
मला लोक मला काय म्हणते, डोळ्याचं पाणी मला तुटायचं नाही अश्विनी, तुम्हाला सोडून गेल्यावर चार लोक मला नाव ठेवते, सगळी चूक माही झाली.
नाही, नको नको नको,
माफ कर अश्विनी.
बर, मी काय म्हणतो आहे,
तरच घर घर ना एकदम भरून दिसन. तुम्ही जर गेले ना घरात दिवा नाही लागणार अश्विनी, नाही तसं घर मोकळं दिसन.
बरं रडू नको, आम्ही येतो घरी, पण अं, वागणार नाही ना असं जसं माग वागली तसं.
हा. नाही नाही नाही, वादा करते अश्विनी मी तुला, मी चांगली वागन, लेकी सारखं धरीन, एकदम एकदम जीवाला जीव देईन अश्विनी, अश्विनी मी तुझ्या.
वाद नका करू. सासूबाई, तुम्ही सांगा, कुठल्या सुनाला असं वाटतं की सासू चांगली नाही राहावं? कुणाला जावं वाटेल माहेरी? सांगा बरं सणासुदीला. आ आ
ते खरंय, सासूने जीव लावला ना लेकीवानी तर ती सून चांगली राहत असते.
हा, आता कळलं ना तुम्हाला?
हा, ते समजलं अश्विनी, कोणाचं नाही,
दोन दिवस आलं का तुमच्या घराकडे कोण फिरलं का?
कोणी नाही फिरलं सुनाशा कोणी नसतं कोणाचं, जे सून देईन खायला तेच खरंय.
फिरलं का? मग हा, बरं, आता तुम्हाला एक साडी आणू, ह्यांना कपडे, मला हे कपडे आणू काय?
हा. चला आपण जाऊ मग शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला नाही, घरी झाला मी आणीन घेऊन ते. चला घरी आता, आता रडू नको.
ही घेऊन येते. आणि आता ते
हा, अश्विनी, अश्विनी मला
चल.
पोरक सोडा.
माफ केला ना तू?
हा, केलं केलं.
हा,
अहो केलं की आता.
मला लय रडायला येतं. मी तुला लय त्रास दिला, लय त्रास दिला.
हो, माणसं बघायला लागली, सोडा. अहो, माणसं बघायला लागली आता.
बरं चला घरी आता, चल.
चल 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 अक्षय चल.
सणासुदी.